स्वयंवर मंडपाचं सिंहावलोकन करतोय. स्वयंवर मंडप सजलेला आहे. स्वयंवराच्या ठिकाणी येण्यास विलंब झालेला वाटतो.
आल्याची जाणीव आहे. राजकर्त्यांना कळायला हवंय.
राजे, हस्तिनापूरचा युवराज सुयोधन आपल्या
आमचा आशीर्वाद आपल्या पाठीशी यावं म्हटलं.
अंगराज करणं आपल्याला नको आहे.
आपलं येणं झालंय, आमचा आशीर्वाद आहे. यावं म्हटलं. स्वागत आहे आपलं.
बसा.
बसा.
अरे वा, या कलिंग देशावर आमचं आगमन झालं. एवढं समय पितामहाच्या मुखाने निघाले शब्द हस्तिनापूरचा युवराज म्हणून आणि पांडुपुत्र धनुर्धारी पार्थ याच्यावर अन्याय होईल या महत्वाकांक्षेनं या सर मंडपापर्यंत आम्हाला त्यानं पाचारण केले. अर्थात न्याय सिंहासनी विराजमान होणारा न्याय देवता यांना साष्टांग प्रणिपात करावा हे इष्ट म्हणून राजेश्वर नमस्कार.
राजराज आमचा
समाधान वाटलं.
स्वागत आहे.
लग्न मंडपात आम्ही प्रवेश केला. अरे माताश्री, अंगराज कर्ण एवढंच नव्हे, सारे मानमंत्री युवराज नृपती भूपती आपापल्या आसनावर विराजमान झाले. आणि अर्थात
यावं.
आसन
देशदेशीतले नृपकुमार आले. स्वयं मंडपात यावेळी नृपकुमारांना सजलेलं दिसलं. प्रत्येकाचं आपण स्वागत केलंय. अर्थात आता मार्गप्रतीक्षा कुणाची असेल तर आपल्या मार्ग.
अरे वा, मद्र देशाचा त्याग केला आणि कलिंग देशाकडून आलेली वार्ता अर्थात भानुमतीचा स्वयंवर आणि या स्वयंवरात उपस्थिती दर्शवण्यासाठी मद्र देशाचा राजकर्ता राजा शैल्य यांची पावलं आज कलिंग देशापर्यंत वाढली. म्हणूनच या स्वयंवर मंडपात सहभागी होण्यासाठी आपण आल्याची जाणीव कलिंग देशाचे राजकर्ते यांना करून द्यावी.
राजे, शल्य आपल्याला नमस्कार करतोय.
नमो. हे पहा, आपण कोणी सामान्य नव्हे. यावेळी या आमच्या स्वयं मंडपात आपलं येणं झालंय, आपलंही स्वागत आहे. बसावं. विश्वास चला म्हटलंय, लवकरात लवकर बाळेला
बाबा, बाय माणसांका वाईट येळ लागला.
हा स्वयं मंडप सजलाय. देशोदेशीचे नृपकुमार इथपर्यंत आले. मी माझ्या बाळेचं मनपसंतीचं स्वयंवर इथं मांडलंय आणि असं असताना प्रत्येक नृपकुमाराची उपस्थिती आहे. तुझ्या मनपसंतीनं जो तुला वर निवडायचा असेल त्याला निवडण्यासाठी तयार हो. पहा, यावेळी तुला सर्वस्व ओळख करून देते. प्रत्येक देशोदेशीच्या म्हटल्याच्या अंग वंग सर्व ते एवढंच कशाला तर हस्तिनापूर यावेळी सर्वांचे इथपर्यंत आगमन झाले. हस्तिनापूरचे युवराज इथपर्यंत आले. अंग देशाचा राजकर्ता कर्णराज इथपर्यंत त्यांचं आगमन झाले. शल्यराजांचंही आगमन झाले. चला म्हटलंय, स्वयंवराला सुरुवात.
ठीक आहे जशी आज्ञा. आहे गंधर्व. माझ्या स्वयंवर मंडपात उपस्थित असणाऱ्या तुम्हा सर्व नृपकुमारांना या भानुमतीचा सादर करा.
मावशी माझ्या पाया पडतो. काय काय उठलं? काय उठलं? मारून धरून मारायचे. गावशी उठला, अजून लगीन जाऊ नाही, चेडू राजांचा.
इलापासून बघतो, इलापासून बघतो, मालूच्या पाठी आवल्या माझ्या मालूच्या पाठी.
औषध.
एक शब्द बोलले का माणूस दिसतोय, माणूस दिसतोय का, माणूस दिसतोय का? खाऊ शकते का म्हाताऱ्या तुमच्या अजून नाही.
हो. तर हा.
आता बघा, राजाच्या चेडवाचा लगीना जो नवरा आवडतो त्याका माळ घालता.
हा.
नवरा कसं कुटकुटीला आता बघा, नवरा आवडतो, नवरा आवडतो माका माळ घालतला.
होय. होय. होय.
माळ घातल्यान काय काय दिवसांनी आमका दोघांका पोरगी जातली.
हा.
पोरगी बोलासारखी झाली का त्याका आवाज आणि माका बापूच होतो पोरग्यांची आवाज जाता.
हा. म्हणजे अजून स्वप्न बघतो.
काही अडाणी माणसं असतात, त्यांना सुद्धा सांभाळून घेणं आपलं कामच असतं.
आणि म्हणूनच तर स्वयंवरानं माझा मंडप सजलेला आहे. आणि म्हणूनच तर हे माझ्या स्थलदेवते, हे माझ्या कुलदेवते, या भानुमतीचा सादर तुम्हाला प्रणाम आहे. आज या माझ्या भरलेल्या स्वयंवर मंडपात माझ्या मनपसंतीचा वर निवडण्यासाठी तुम्हा साऱ्या देवदेवतांचे आशीर्वाद या भानुमतीच्या पाठीशी असावे हीच विनंती. आणि म्हणूनच तर तुम्हा साऱ्यांच्या आशीर्वादानं मी माझ्या स्वयंवराला सुरुवात करते. सुप्रिया, येतेस ना माझ्यासोबत?
ए वेडे, स्वयंवर तुझं आहे, आता तरी माझी साथ सोड.
काय म्हणावं हिला? मग ठीक आहे.
नाही, तिला समजावून घेणं तुझं काम आहे. बाळ होऊ दे सुद्धा.
आणि म्हणूनच तर साऱ्यांचा आशीर्वाद घेऊन मी माझ्या स्वयंवराला सुरुवात करते. स्वयंवराला सुरुवात करते. स्वयंवराने मंडप सजला, स्वयंवराने मंडप सजला, आज दिवस मम भाग्याचा, आज दिवस मम भाग्याचा, आज दिवस मम भाग्याचा. स्वयंवराने मंडप सजला, मंडप सजला, आज दिवस मम भाग्याचा, आज दिवस मम भाग्याचा, आज दिवस मम भाग्याचा.
आर पार प्रेम प्रीतीचा, आर पार आर पार आर पार प्रेम प्रीतीचा दिवस भाग्याचा, आज दिवस भाग्याचा, आज दिवस भाग्याचा. हृदयी भरला नयनी दिसला, हृदयी भरला नयनी दिसला, सौभाग्याचा काली किनारा, सौभाग्याचा, सौभाग्याचा, सौभाग्याचा काली किनारा, वाट पाहते प्रेम प्रीतीचा, वाट पाहते प्रेम प्रीतीचा, आज दिवस भाग्याचा, आज दिवस भाग्याचा.
हस्तिनापुरात युवराज काय करण्यासाठी या झाला?
काय तुम्ही तुमच्या नेत्राला पाहिलं तेच मी करतोय.
आपण जे करतात ते योग्य करतात.
निश्चितच योग्य.
माका वया. आधी धंद्यानी करता, आधी आता चला चला आधी धंद्यानी करता.
तुला ज्यावेळी द्वारावर बसविलो त्यावेळी तुझ्या लक्षात यायला हो तुला इथं कशासाठी बोलविलं
होते बोल कापडी भरता. पण तेच नाही आवडतंय ना, तेच नाही आवडतंय माका माहिती आहे. सगळा गावात बोलता कोण नाही कोणता.
युवराज,
चंद्रवर्मा,
मला आपल्याला एवढंच विचारायचंय,
काय ते
तुम्ही कुणी सामान्य नव्हे. हस्तिनापुरात आपला जन्म झाला, हस्तिनापुराला शोभेल साजेल अशा तऱ्हेचं कृत्य आपण करतात की आणखी कुठलं करतात?
याला राजे, याला कारण मला सांगा हो, या विश्वाच्या ठिकाणी पहिल्यांदा क्रिया घडते की पहिल्यांदा क्रिया
असं कोणतं कारण? प्रथम आपल्या जीवनात जर विचार केला असेल तर क्रिया घडते.
निश्चितच ज्या प्रमाणात क्रिया त्याप्रमाणे त्याच्यावर प्रतिक्रिया दिली जाते.
हा, अशी कोणती क्रिया घडली?
एकच तुमची कन्या स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी उपस्थित झाली, स्वयंवराला सुरुवात झाली. मला वरील नाही याचं दुःख मला नाही. हस्तिनापूरचा युवराज तुमच्या स्वयंवर मंडपात उपस्थित होता. तुमच्या मुलीला जर मला वरायचंच नव्हतं, नाही वरील तरी चालेल, पण या युवराज सुयोधनाचा अपमान तुमच्या कन्येला केला आणि तो कोणत्या पद्धतीनं स्वयंवर मंडपात माझ्या मुखकमलाकडे पाहून तुमची पोर कोण मुरडते?
मंडळी या थांबा म्हणताय.
राजा, ऐका, कारण स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी देशादेशीचे नृपवर्ग उपस्थित आहेत.
हा, अगदी मान्य.
कुणाला वरावं हा ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे. मग भरलेल्या स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी हस्तिनापूरच्या युवराजाला तोंड मुरडून तुमची पोर दाखविते, हा तुमचा शिष्टाचार कुठला हो?
माझा शिष्टाचार विचारण्यापूर्वी तुमचा शिष्टाचार मला प्रथम सांगा.
असा कोणता?
माझी बाळ तुम्हाला तोंड मुरडण्यासाठी तयार झाली. स्वयं तुम्ही थांबिलं असतं तरी चाललं असतं.
हा
बाप जिवंत होता, बाप तुमच्या समोर होता. हा प्रश्न तुम्ही मला का नाही केला?
याला कारण
मग मला न करता माझ्या बाळाचा हस्त करून तुम्ही तिला फरफडा ओढण्याचा प्रयत्न केला. या दोष तुमचा की माझा?
राजा, याला कारण आहे म्हणूनच मुखातून मुखोद्गार बाहेर पडले. तुमच्या राज्यात जरा पद्धत वेगळी असेल, आमच्या हस्तिनापुरात पद्धत वेगळी आहे. चोर चोरी करून गेल्यानंतर दिवे पेटवायला आम्ही जात नाही.
जीवनात दिवे पेट
जेव्हाच्या तेव्हा आणि जशा तसा शासन करण्यासाठी पाठवतो.
अगदी मान्य आहे. तुम्ही दिवे पेटविण्यासाठी जाऊ नका. दिवे योग्य वेळी पेटवायचे असतात.
तेच पेटविले.
दिवसा दिवे पेटवायचे नसतात. अंधार पडल्याच्या नंतर ते पेटवायचे असतात. हे मला सांगण्याची गरज नाही.
मग
पण तुमच्या हस्ताला मला शोभेल सारख्या शब्द जर कृत्य केला असता, बाप तिचा जिवंत होता, प्रश्न माझ्यासमोर जर निर्माण केला असता त्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला दिलं असतं. पण मला प्रश्न न करता माझ्या बाळाचा हात तुम्ही फरफटा ओढण्यासाठी तयार झाला. ही चोरी की आणखी काय?
राजा, चोरी म्हणू नका. सर्वांच्या समक्ष केली जाते त्याला चोरी म्हणत नाही. दडून दडून कुठेतरी येऊन तुमच्या जर कन्याचा चौर्यकर्म केला त्याला चोरी म्हणतात.
जीवनात एक मी जीवनात चोरी समजतो याला कारण आहे हे मनपसंतीचा स्वयंवर आहे.
ही चोरी समजू नका. काय कारण? हा
आणि या स्वयंवरात मंडपात ज्या माझ्या बाळाचं मी स्वयं निवडलं आणि असं असताना हा प्रश्न जर तुम्ही केला असताना नंतर विचारला असता योग्य ठरलं असतं. पण हे सर्व न करता जाणून बुजून यावेळी आपल्या जीवनात जे करतात ते हस्तिनापुराला लायक नाही.
राजा, हस्तिनापुराला काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे मी जाणतोय तुम्ही माझ्या चुकीवर बोट ठेवण्यासाठी तत्पर ठरता. मग तुमच्या पोरीनं जी कृती केली ती चुकीची नव्हे असं तुम्हाला म्हणायचं?
जीवनात अन्याय मान्य असेल, मी अन्यायाला शासनाने करू शकलो असतो, पण ही वेळ नव्हे. आपण कृती करण्यासाठी तयार झालात आणि तदनंतर मला प्रश्न केला, हे योग्य की अयोग्य?
राजा तुमच्या मताला योग्य असेल, पण जिथं तिच्या हातून तिच्या करणी कृती घडली तिला प्रत्युत्तर करण्यासाठी माझ्याकडून प्रतिकृती घडली.
जीवनात जी कृती घडविण्यासाठी तयार झालात ती तुमच्या जीवनात लांछनास्पद आहे. हस्तिनापुराला तो डाग आहे आणि तो डाग लावण्याचा जर प्रयत्न केला असाल आणि माझ्या बाळेचा हस्तातून नेण्याचा प्रयत्न केला असेल, बाप जिवंत आहे, बाप मेलेला नाही अजून.
राजा चंद्रवर्मा, तुमच्या डोळ्यात देखत जर का एका युवराजाला तुमची पोर तोंड मुरडून जर दाखवत असेल तर जिवंतपणीचं मरण आलं असं तुम्हाला समजा.
माझ्या जीवनात जिवंतपणाचं मरण नव्हे. हा प्रश्न मला जर केला असता तुम्हाला कोण मुरडला त्यावेळी माझी दिशा तिकडे होती, मी प्रत्यक्ष पाहिलं होतं. मग ज्या माझ्या बाळाने तुम्हाला तोंड मिळवलं त्यावेळी तुमची वाचा गेली होती की काय?
राजा वाचा केली नव्हती आणि तीच कृती प्रत्यक्षाला दाखविण्यासाठी तिचा हात मी पकडला.
आणि म्हणूनच मी तुम्हाला रोखण्यासाठी तयार झालो.
काय काय
आपण जी कृती केला त्याला योग्य तो पायबंद घालणं हे बापाचं सुद्धा कर्तव्य आहे.
कोणत्या पद्धतीने पायबंद घालतो प्रत्यक्ष युवराज सुयोधनाला पाहिजे.
मग त्या तरी युवराजाला आपल्या जीवनात आपली शोभा होईल असं जर वाटत असेल तर आपल्याला एवढंच सांगताय, ते काही घडविण्यासाठी तयार झाला ते न घडविता चालतो इथून.
राजा होईल तो तेव्हा तिचा हस्त पकडलं, अपराधाचं शासन केल्याविना जाणार नाही.
मग कोणत्या तऱ्हेत कोणत्या चालीनं यावेळी शासन करतात हे मला सुद्धा पाहायचंय.
पोरीची बाजू घेऊन जर युवराज सुयोधनाला प्रतिकार करत लक्षात ठेवा, मी सुद्धा कुणी कमकुवत नव्हे.
मी माझ्या पोरीची बाजू घेत नाही. न्याय करताना योग्य तरी न्याय करणे बापाचं काम आहे, पण तो न्याय जर तशा तऱ्हेचा असेल तर ते योग्य ठरतो. पण आपल्या माझ्या बाळाने चूक केली त्याच्याही पलीकडे तुम्ही जाऊन चूक केला, यात तुम्ही सुद्धा दोषी आहात.
तुमच्या कन्याचा हस्त फक्त पकडण्यासाठी युवराज सुयोधन तत्पर ठरला. नपेक्षा इथून फडफडा फडफडा वळण सुद्धा घेऊन गेला नसतो.
काय कुणाची हिंमत लागून गेले, जोपर्यंत तिचा बाप इथं जिवंत आहे तोपर्यंत तूच काय तुमचा हस्तनामराज्य कुठे येऊ दे, निश्चितच त्यांना प्रतिकार करण्याचं सामर्थ्य माझ्या नरपतीच्या आहे.
राष्ट्रापुरच्या युवराजाला जर का तुमचं आव्हान असेल तर आव्हानाला प्रत्याव्हान करण्यासाठी मी सुद्धा तयार आहे.
मग त्याचं प्रतिकार आव्हान स्वीकारण्यासाठी राजकर्ता तयार आहे आणि निश्चितच तुला प्रतिकार करा. कोप हा महान पुंडरीक बळ देह भान, कोप हा महान पुंडरीक बळ देह भान, तरी हृदयान रसमान, तरी हृदयान रसमान, कोप हा महान बळ देह भान, कोप हा महान.
धर्मची अधर्म धर्म धर्मची अधर्म अधर्म भाग्य विधात्याला विधात्या भाग्य विधात्याला. असुरी आकांक्षा पूर्ण कराया, असुरी आकांक्षा पूर्ण कराया, दुर्योधन टपला टपला, दुर्योधन टपला टपला, भाग्य विधात्याला.
आहा, थांबा.
वाटलंच होत, तरी म्हटलं.
हे राजेश्वर, लग्न मंडप आपलं आहे, सत्ता आपली, अधिकार तुमचा आणि तुमची अनुज्ञा असेल तर प्रतिकाराचं शस्त्र म्हणून या पार्थवीराला घेतलंय.
आमच्या आज्ञे.
आपल्या आज्ञेच्या बाहेर आम्ही केव्हाच जाऊ शकणार नाही.
वाटलंच होत तुला.
काय ते?